लक्ष द्या, इथे आपल्याला या ब्लॉक्समध्ये चौकोन मोजायचे. चौकोन मोजणे, आडवे किती आहेत बघा, एक दोन तीन चार, one two three four, right. उभे जे आहेत लहान लहानशी चौकोन दोन तीन चार पाच. अशा वेळेस काय करायचे, आडवे जे आहेत चार, चारच्या पुढची संख्या आहे चार गुणिले पाच, ओके, भागिले दोन. उभे किती आहेत, एक दोन तीन चार पाच, पाचच्या पुढची संख्या सहा गुणिले भागिले दोन, राईट. शॉर्टकट मेथड आहे. संक्षिप्त करू आपण, बे दोन्ही चार, दोन गुणिले पाच म्हणजे दहा गुणिले, संक्षिप्त करू आपण, जी संख्या प्राप्त आहे तीन आहे, तीन पाचशे पंधरा, राईट. ह्यांचा गुणाकार करा, एकशे पन्नास निघतील चौकोन, बरं का, चौकोन. यूट्यूब चॅनल यावर मी चौकोन त्रिकोण मोजणे हा डिटेल्स टाकलेला आहे. इन्स्टा, त्याप्रकारेच टेलिग्राम हे चॅनल जॉईन करा. असे जे अवघड प्रश्न असतील, याच्यापेक्षा पण अवघड प्रश्न असतील तुम्हाला त्या लिंक्सनुसार सगळं तुम्हाला उपलब्ध होईल. Okay, best of luck.